सध्या देशभरात प्रत्येकजण चर्चा करत आहे ती म्हणजे हत्येची. अगोदर उत्तर प्रदेशमधील मेरठमधील सौरभ राजपूत हत्याकांड प्रकरण, त्यानंतर महाराष्ट्रातील जोडप्याने बंगळुरू येथील पतीने पत्नीला मारून बॅगमध्ये भरून बॅग बाथरूममध्ये ठेवली आणि आता sambhajinagar येथे उपजिल्हाधिकारी पतीला पत्नीने मारण्याचा प्रयत्न केलाय. विवाहबाह्य संबंधाला पतीचा अडसर येऊ नये म्हणून प्रियकराच्या मदतीने नवऱ्याचा हत्येचा कट रचला होता. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. संभाजीनगरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी बायकोवर गुन्हा दाखल केलाय, ज्यात नवऱ्याने बायकोवर काही भयंकर आरोप केलेत. उच्च पदस्थ असलेल्या अधिकाऱ्याने आपल्या पत्नीचा विरोधात पोलिसात तक्रार केली आहे, हे आश्चर्यकारक होतं. 2000 साली म्हणजेच 25 वर्षांपूर्वी sarika आणि devendrakatke यांचा आंतरजातीय विवाह झाला होता. devendrakatke उपजिल्हाधिकारी तर sarika या गृहिणी आहेत. लग्नानंतर sarika आणि देवेंद्र यांना दोन अपत्य देखील झाली. त्यांच्यात सर्व काही सुरळीत आलबेल म्हणजे त्यांचा सुखी संसार चालू होता. मात्र काही दिवसानंतर sarikaच्या वागण्यात बदल झाला होता. ती देवेंद्र यांच्याकडे नेहमी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याचा तगादा लावू लागली. मात्र आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना अनुसूचित जातीचे सर्व लाभ मिळण्याबाबत शासनाचा निर्णय झालेला होता. sarikaला हे लाभ आता आपल्याला मिळणार नाहीत हे समजलं आणि तिच्या वागण्यात मोठा बदल झाला. तिथे हे सगळं वागणं देवेंद्र यांच्या नजरेत येत होतं. devendrakatke हे sambhajinagar येथे जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक विभागाचे काम पाहतात. कटके हे अनुसूचित प्रवर्गातील तर sarika या खुल्या प्रवर्गातील आहेत. कटके यांचे आई वडील काही दिवसांपूर्वी त्यांच्या sambhajinagar येथील घरी आले होते. मात्र त्यावेळी sarikaने त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र घेऊन अधिकारी होण्याचा तिचा मानस होता. मात्र तसं होऊ न शकल्याने तिचा स्वभाव बदलायला लागला. ती आपल्या पतीला म्हणजेच कटके यांना नेहमी जातीवरून हिनवत होती. मात्र आपल्या मोठ्या झालेल्या मुलांकडे पाहून कटके हे सगळं सहन करत होते. साल 2015 मध्ये दिवाळीच्या दिवशी sarika एका मुलासोबत चॅटिंग करत असल्याचं devendrakatke यांना समजलं. कटके यांनी sarikaची आई आणि भावाच्या कानावर हा सर्व प्रकार घालून हा वाद मिटवला. पुढे 2019 मध्ये कटके हे मुंबईमध्ये नोकरीवर असताना त्यांचा एक मुलगा आणि पत्नी sarika sambhajinagar येथेच राहायला होते. 2019 मध्ये sarikaने पुन्हा एकदा आपल्याला शाळा सुरू करायची आहे असा हट्ट देवेंद्र यांच्याकडे धरला. त्यानंतर त्यांनी sarikaचा हट्टपूर्वक जालना जिल्ह्यातील बोरखडी भागात त्याला ग्रीनलँड नावाची शाळा सुरू करून दिली. या शाळेचा सर्व कारभार sarika पाहू लागली. sarikaच्या शाळेजवळच आरोपी vinodUbale याचं हॉटेल होतं. sarikaच्या शाळेतील जेवणाच्या सर्व ऑर्डर्स तो घेत होता. त्यातून sarika आणि विनोदची ओळख झाली. त्याचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. मात्र मुंबईत असणाऱ्या देवेंद्र यांना या सर्व गोष्टीची कुणकुण सुद्धा नव्हती. मात्र एक दिवस कटके यांना त्यांच्या आपल्या पत्नी sarikaच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज आणि व्हिडिओ आढळून आले. कटके यांच्याकडे त्यांच्या मालकीची स्कोडा कार होती. ती कार sarika वापरत होती. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव त्या कारला GPS tracking यंत्रणा बसवलेली आहे. पण 3 मार्च रोजी गाडी वेगळ्या मार्गाने येत असल्याचं अलर्ट कटके यांना त्यांच्या मोबाईलवर आला.
त्यांनी गाडीचा पाठलाग केला. त्यांना रात्री गाडी केम्ब्रिज चौकात दिसली. मात्र त्याचवेळी Vinod Ubale याने कटके यांच्यावर पिस्तूल रोखून जातीवाचक शिवीगाळ करत आमच्यात आडवा आलास तर उडवेल अशी धमकी दिली. पुढे एकदा कटके यांनी sarikaला कॉलवर बोलत असताना तिचं बोलणं ऐकलं आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. sarika jadutona च्या बाबतीत काहीतरी बोलत होती. Vinod Ubale याला अघोरी गोष्टी येत होत्या आणि तो ह्या सर्व देवेंद्र यांच्यावर करत होता. sarika देखील त्याला या प्रकरणामध्ये साथ देत होती. sarikaने यासाठी आई, भाऊ Vinod Ubale, sarikaची आई सुवर्णाबाई, भाऊ आतिश, मोलकरणी छायाबाई आणि संगीताबाई या सर्वांना सोबत घेऊन कटके यांच्यावर अघोरी विद्येचे प्रयोग केले. घरात देवेंद्र यांच्या गादीखाली काळे झालेले लिंबू, सुई टोचलेली बाहुली, फुलदानीत बिबे, स्मशानातील राख, कोळसा, लवंगाची माळ आणि शेंदूर असे साहित्य दिसून आले. हे सर्व पाहिल्यानंतर देवेंद्र यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि sarika आणि इतर 5 जणांविरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली असून इतर 4 जणांची चौकशी पोलिसांकडून चालू आहे. या सर्व प्रकरणावर आपली प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.